चला भाऊ बहिणींनो, झंपर शिवत होती, आता स्टॉप केलंय झंपर शिवायचं. आता जेवण करायचं, जेवण. चला जेवायला चला सगळ्यांनी. लय दमून गेलंय आज आम्ही येरबळ. अय चला की जेवायला.
काय जेवायचंय, चला.
चला चला. टीव्ही बघत बसल्या टीव्ही.
काय करता टाइमपास?
ठीक आहे. टीव्ही चालली. चला चला, आज मस्त भेद बनवलाय भाऊ बहिणींनो. माझ्यासाठी तर तुम्हाला माहित आहे, आता अलीकडे अलीकडे जरा स्पेशलच बेत असते ते. हो का सुकाट, तोंडाला पाणी सुटलं. चला जेवायला. ए चला ना पुरीनो, उठा ना. मस्त पैकी काला चुरून खातीन जरा, जीवाला बरं वाटेल. ए पप्पाला जेवायला. ती वाशटच असले ना खायचं काय, दाजीला जरा आहे ना लांबच असतंय ना. पप्पाच खा मटकीचं कालवण. शिवण्या हा टमाटा असल्यावर छान लागतं. भावा बहिणीने जेवाय चला. बघा शिवण्या कांदा नाही.
पप्पा मग तुमच्या हातात आणू का शिवणी जेवाय?
आणि काय?
शिवण्या कांदा ना.
पुन्हा काय शिवणी?
अपूर्वा, शिवण्या पशी कांदा दे चुरून.
मला नाही आवडत. चिरून?
चुरूनच म्हणते, चिरून. खोपडी खतम हो गया रे बाबा. मोठ्या परातीत चुरून खायला भावा बहिणींना. चुरू का मग?
तुला काय उसळ खायची काय?
कांदा नाही आणला हो.
आपे बी या का फरसान जरा.
बघा किती तुटाक तुटाक आज जेवाय बसले ते, हाय का? जेवाया सगळ्या भाऊ बहिणी.
चला जेवायला, चला जेवायला.
कांदा शेण कधी येतं?
एक बी नाही का इथं?
सगळी नेलं गोळा करून तिकडं.
पुरं उघडून आहे. एक सुद्धा कांदा इथं घरात खायला ठेवला नाही आणि सगळा मसाल्याला.
काय म्हणलं चावी लाईट लावून मग घे हा घरात घे.
कवा मावा खाऊ वाटतं जीवाला. आपलं सलाड गावाकडचं कांदा.
ह्याला म्हणतात ते सलाड.
हम्म?
चला सगळ्यांनी जेवा या.
आता जेवून निवांत आराम. आता जम्पर पिंपर काय शिवणार नाही. उद्या पहाट आता जम्परावर. गोळ्या औषध चालू केल्यापासून जरा आहार वेगळा चालू केला.
ए दादा.
शिवणीकडे
चुरला बघा काला.
त्यात टाकलाय की कांदा.
हा.
कांदा टाकलाय की कांदा.
चुरला काला म्हणलं. कांदा टाकला मग काय कांदा खायला हे होय. काय?
हा.
मिसळ केली दाजीने मिसळ.
कांद्याची वाट बघते, जेवण संपल्यावर येतोय काय. एक नंबर घे. ती बापाच्या पंक्तीला बसते, आमच्या पंक्तीला नाही ती. तिला बापाची पंगत आवडते, शाकाहारी. चला भाऊ बहिणीनो, हो का चुरून करते आता काला.
ट्रीटमेंट संपलं होय रक्ताचं?
चालू आहे ना.
चालू आहे की गोळ्या इंजेक्शन. आता आजच इंजेक्शन घेऊन आली.
परत काढायचं रिपोर्ट.
आता नाही रिपोर्ट काढायचा, आता शेवटचं काही.